सौ माधुरी दिलीप बापू धोत्रे यांच्या रूपाने मिळणार प्रभाग क्रमांक 17 मधील नागरिकांना नवीन चेहरा. मनसे नेते दिलीप बापू धोत्रे यांच्या कामाच्या जोरावरच सौ माधुरी धोत्रे यांना मिळणार सुवर्ण संधी. पंढरपूर नगरपालिकेची निवडणूक जाहीर झाल्यानंतर व अर्ज भरण्यास सुरुवात झाल्यानंतर अनेक जणांचे नाव चर्चेत येत असताना सर्वात महत्वाचं नाव म्हणून पंढरपूर शहरातील प्रभाग क्रमांक 17 मधील एक नाव म्हणजे सौ माधुरी दिलीप धोत्रे या असून त्यांना पंढरपूर नगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 17 मधून सर्व नागरिकांच्या मागणीनुसार पंढरपूर नगरपालिकेच्या नगरसेवक पदाची संधी मिळू शकते. यामध्ये पंढरपूर नगरपालिकेमध्ये जाण्यासाठी या विकासाभिमुख नेतृत्वाला मोठी संधी प्राप्त झाली असून मनसे नेते दिलीप बापू धोत्रे यांच्या सामाजिक कामाच्या जोरावर व पंढरपूर शहरांमध्ये केलेल्या कामांमुळे त्यांनाही सुवर्ण संधी प्राप्त होऊ शकते. दिलीप बापूंनी अनेक समस्यांवर आजपर्यंत मोठा आवाज उठवला असून महाभयंकर अशा कोरोना काळाच्या संकटामध्ये दिलीप बापूंनी जे काम केले आहे ते काम वाखाणण्याजोगे असून पंढरपूर शहर पडलेले खड्डे स्वखर्चातून बुजवून त्याचबरोबर हिंदू व मुस्लिम दिलीप बापूंनी एक जनतेचे हित पाहण्याचं जे काम केलंय ते महत्वपूर्ण असल्यामुळे यंदाच्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये त्यांच्या सुविद्य पत्नी सौ माधुरीताई दिलीप धोत्रे यांना प्रभाग क्रमांक 17 मधून नगरपालिकेत एंट्री करण्याची मोठी संधी यामुळे प्राप्त झाली आहे. अनेक बेरोजगार युवक तरुणांना आपल्या उद्योग, हॉटेलिंग व इतर व्यवसायाच्या माध्यमातून दिलीप बापूंनी मोठे काम दिले असून पंढरपूर शहरातील मोठा वर्ग त्यांच्या पाठीमागे असून सर्व समाज घटकातील सर्व तरुण सहकाऱ्यांना सोबत घेऊन जाण्याची भूमिका दिलीप बापूंनी आजपर्यंत घेतल्यामुळे सौ माधुरी दिलीप बापू धोत्रे यांचा विजय या भागातून निश्चित मानला जात आहे.
तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.